उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना सांगितले, बाबासाहेबांचे विचार आणि त्यांचे संविधान आजही आपल्यासोबत आहेत. त्यांच्या योगदानामुळे सामान्य कुटुंबातील व्यक्ती मोठ्या पदावर पोहोचू शकतात. सरकार लोककल्याणकारी योजनांद्वारे दुर्बलांना सशक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. निवडणुकीत जनतेने ऐतिहासिक निकाल दिला, त्यामुळे आमची जबाबदारी वाढली. जनतेच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. त्यांनी पुढे म्हटलं की बाबासाहेबांचं संविधान आपल्यासोबत आहे. संविधान पाळण्यासाठी आपल्याला इथे जमावं लागलं आहे. बाबासाहेबांनी दिलेले मार्गदर्शन आमच्यासोबत आहे. कालच्या शपथविधीमध्ये संविधानाची शपथ घेतली, ती बाबासाहेबांच्या मार्गावर चालण्याची शपथ होती. एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा गौरव करताना सांगितले की बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज सामान्य व्यक्तीही उच्च पदावर पोहोचू शकतात.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णनजी, आमचे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, ज्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं पुस्तक आज आपल्या सर्वांना या ठिकाणी प्रकाशित करून भेट दिलेलं आहे, ते माननीय डॉक्टर नरेंद्र जाधवजी, मंगलप्रभात लोढाजी, दीपक केसरकरजी, प्रवीण दरेकरजी, संजय बनसोडेजी, कालिदास कोळंबकरजी, भाई गिरकरजी, राजकुमार बडोलेजी, अमर साबळेजी, अमोल मिटकरीजी, राहुल शिवाळेजी, नागसेन कांबळेजी, मुख्य सचिव श्रीमती सुजाता सौनिक, श्री भूषण गगरानी, श्री विवेक फणसाळकर, श्री संजय यादव, या ठिकाणी आमच्या या समितीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज आपण सर्व लोक या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरता आलो आहोत. आणि आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की आज आपला देश अत्यंत वेगाने प्रगती करतो आहे जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आज भारत झालाय, जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतोय. याचं सर्व श्रेय जर कोणाचं असेल तर ते श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं हे श्रेय आहे. मी तर असं म्हणेन की जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान जर कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे. कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवण्याचं मूलमंत्र घेऊन त्या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे. आणि म्हणूनच आज कुठलीही समस्या देशापुढे असली तरी त्या समस्येचं निदान, त्याचा उपाय हा भारताच्या संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे द्रष्टे होते. त्यांचा जवळजवळ सगळ्या विषयात प्रचंड अशा प्रकारचा अभ्यास होता, व्यासंग होता आणि ती दृष्टी ही संविधानामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि खऱ्या अर्थानं भगवान गौतम बुद्धांनी धम्माच्या माध्यमातनं जो समतेचा, बंधुतेचा एक संदेश दिला, तो संदेश देखील आपल्या संविधानाच्या माध्यमातनं आपण अंगीकारला हे आपल्याला पाहायला मिळतं. आज खरं म्हणजे मी डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे मनापासनं अभिनंदन करीन आणि आभार मानेन की त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं पुस्तक या ठिकाणी लिहिलं. मी बसल्या बसल्या ते पुस्तक चाळत होतो. एक प्रकारे बाबासाहेबांच्या जीवनाचा इतिहास आणि भारतीय संविधानाचा इतिहास आणि कशा प्रकारे बाबासाहेबांच्या विचाराने हे संविधान तयार होत गेलं याचा अतिशय सुंदर आलेख हा डॉक्टर नरेंद्र जाधवांनी या ठिकाणी मांडलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं हे जे आमचं प्रजासत्ताक आहे, आमचं रिपब्लिक आहे, याला एक प्रकारे दिशा देणारा महामानव म्हणून जे वर्णन आपण डॉक्टर साहेब केलेलं आहे ते अतिशय सार्थ अशा प्रकारचं वर्णन या ठिकाणी झालेलं आहे, याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. आज खरं म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आले.
आणि त्या सर्वांनाच माझा आदरपूर्वक जय भीम. अडुसष्ट वर्षापूर्वी परमपूज्य बाबासाहेब आपल्यातून देहस्वरूपातून गेले तरीसुद्धा त्यांचे विचार आजही आपल्यासोबत आहेत. मुख्य म्हणजे बाबासाहेबांचं संविधान आपल्यासोबत आहे. एकदा मी म्हणालो होतो की किसी को पैसा मिला तो वो धनवान हो गया, किसी को ताकत मिली तो वो पहलवान हो गया और किसी को बाबासाहेब मिले तो वो इंसान हो गया. आणि आज आपण इथं जमलेलो सगळे एक माणुसकीचा धर्म पाळण्यासाठी जमलेलो आहोत. कालच आझाद मैदानामध्ये ऐतिहासिक असा शपथविधी झाला. मंत्रिमंडळ पदाची आम्ही शपथ घेतली, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, मी आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. खरं म्हणजे ती शपथ होती संविधानाची आणि बाबासाहेबांच्या खरं म्हणजे संविधानाची होती. कालच्या समारंभातही बाबासाहेब होते आणि आज तर आहेतच. बाबासाहेब कायम तसेच आपल्या सोबत आहेत. चंद्र, सूर्य आणि सत्य या तीनच गोष्टी जगात परमनंट आहेत. चौथी परमनंट गोष्ट कुठली असेल तर ती बाबासाहेबांचं संविधान हे हे आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान बना रहेगा. बाबासाहेबांनी सांगितलेल्या महामार्गावरून चालण्याचा प्रयत्न आपण सगळे करतोय. चैत्यभूमीवर माथा टेकवणं म्हणजे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या जीवन मूल्यांचा जागर करणं होय. मी नेहमी म्हणतो, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. समाजकारण करता करता आम्ही सगळेच जण राजकारणात कसे आलो ते आम्हाला कळलं नाही. कोणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणी काय काय झालं. एक सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता या पदापर्यंत पोहोचू शकतो, याला कारण एकच, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान. आणि सामान्य कुटुंबातली व्यक्ती आज देशाचा प्रधानमंत्री होऊ शकते, आदिवासी भगिनी राष्ट्रपती होऊ शकते. हे सारं शक्य झालंय ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे. आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान नेहमी सत्ताधाऱ्यांना जागं ठेवतं, झोपू देत नाही. आणि म्हणून आम्ही सतत जागृत राहून काम करत राहिलो. अडीच वर्ष मागचे सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे असं बाबासाहेब सांगायचे. तेच तत्व स्वीकारून आम्ही सत्तेचा वापर गोरगरिबांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी केला आणि बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील लोकांना, दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. आणि त्यासाठीच आपल्या सरकारने देखील लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दुर्बल घटकांना सशक्त करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच मगाशी अजितदादा म्हणाले, निवडणुकांमध्ये देखील जनतेने ऐतिहासिक मॅन्डेट दिलेला आहे आणि आता म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे. राज्यातील जनतेच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचे आमचे प्रयत्न यापुढे अधिक वेगाने सुरू राहतील. आणि मी आपल्याला इथं मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढे नेण्यासाठी, राज्याला प्रगतशील बनवण्यासाठी आणि हे राज्य कायम देशामध्ये एक क्रमांकावर ठेवण्यासाठी कायम आम्ही परिश्रम घेऊ.